हो नमस्कार, मी प्रतीक्षा आपणा सर्वांचे Kavyamelody.prattikshaa या मराठी यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. आज मी आपणा सर्वांसाठी खट्याळ प्रेमाची गोड गोष्ट या कथा मालिकेचा दहावा भाग घेऊन आलेली आहे. आत्तापर्यंत माझ्या चॅनलवर कथा मालिकेचे नऊ भाग अपलोड झालेले आहेत. मी आशा करते तुम्ही ते नक्कीच ऐकले असतील आणि ते तुम्हाला आवडलेही असतील. चला तर मग सुरुवात करूया कथा मालिकेच्या दहावा भा दहाव्या भागाला. मागच्या भागात आपण बघितलं, अभय आणि देव वीराला त्यांच्या प्लॅनमध्ये सहभागी करण्याचा विचार करत होते आणि अभयने वीराला त्यांच्या घरी बोलवलेलं होतं. वीरा या सगळ्याचा विचार करत होती. चला तर मग बघूया या भागात वीरा देईल का इनामदारांची साथ, वीरा करेल का अभय यांना संग्रामला रंगेहात पकडण्यासाठी मदत, काय असेल वीराचा निर्णय, जाणून घेऊया या भागात. वीरा इनामदारांच्या घरी आली होती. देव, या वीरा मॅडम, तुमचीच वाट बघत होतो आम्ही. वीरा, अभय काका कुठे आहे? त्यांनी एवढ्या तातडीने का बोलवलं मला? अभय, अगं मी इथेच आहे, तू ये इकडे. वीरा, काका तुम्ही मला का बोलवलं? अभय, तुला माझी एक मदत करावी लागेल. वीरा, ती कोणती मदत? अभय, वीरा आपल्याला संग्राम पाटीलला भेटायचं आहे. वीरा, हो मला माहिती आहे तो कोण आहे तर. अभय, तुला एक कॉन्ट्रॅक्टर म्हणूनच त्याला भेटायचं आहे. त्याला जास्तीत जास्त भाव सांगायचा, म्हणजे तो पैशाचा विचार करून तुला पटकन हो म्हणेल. देव, मी एका कोपऱ्यातून हे सगळं शूट करतो, सोबतच गावातून ज्यांची ज्यांची जमीन त्यात आहे त्यांना घेऊन येतो, त्यांच्या डोळ्यासमक्ष ते हे सगळं बघतील. वीरा, काका तुम्ही काळजीच करू नका, मला काय करायचं आहे ते चांगलंच कळलं आहे. आता हा प्रश्न मी स्वतः सोडवेन. देव, तू एकटी नाही, मी पण आहे तुझ्यासोबत. वीरा, मला तुझी मदत नको होती, तरी पण तू केलीस. मला माहिती होतं तू त्याचं उचकणं नक्कीच मला देणार म्हणून. देव, माझ्याशिवाय तू काहीच करू शकत नाही. वीरा, तू गप्प बस. अभय, आता तुम्ही इथेच भांडत बसणार आहात का? तुम्ही भांडणाशिवाय एक मिनिट नाही राहू शकत. देव, पप्पा, ती कुठे मान्य करते तिची चूक? वीरा, काका, माझी काहीच चूक नाही तर मी का ती मान्य करू? अभय, तू घरी जाऊन नीट तयार होऊन ये, मी तुला जागा आणि वेळ कळवतो. देव, थांब वीरा, तुला पप्पा दे भाव देत आहे म्हणून जास्त भाव नको वाढवून घेऊ स्वतःचे. मी आहे एवढं लक्षात ठेव. वीरा, मी फक्त काकांसाठी मदत करायला तयार झाली, त्यामुळे तू यात काही बोलू नकोस. वीरा तिच्या घरी आली होती. तिथे सुजय आणि राधाई बसलेले होते. सुजय, अभय काकांनी सांगितला का गं प्लॅन? वीरा, हो सांगितला, मी त्याचीच तयारी करत आहे आता. राधाई, वीरा नीट जा आणि काळजी घे बरं. वीरा तिच्या रूममध्ये गेली होती. तिच्या कबर्डमधला एक पिंक कलरचा लेडीज शर्ट, ब्लॅक कलरचा जीन्स आणि त्यावर ब्लेजर तिने घातला होता. केस अगदी स्ट्रेट केलेले होते. डोळ्यांना आयलायनर, हलकेसे काजळ, न्यूड लिपस्टिक, एकदम कडक अशी ती तयार झालेली होती. तेवढ्यात तिथे शकू आजी आल्या होत्या. शकू आजी, माझं फुलपाखरू फारच गोड दिसत आहे, इकडे ये माझ्याजवळ, मी दृष्ट काढते तुझी. वीरा, आजी तू दृष्ट काढल्याशिवाय मी घरातून नाही निघू शकत, तुला माहीत आहे ना? शकू आजी, हो गं माझं बाळ ते. वीराच्या मोबाईलचं नोटिफिकेशन वाजलं होतं. ती बघते तर त्यावर तिला जिथे पोहोचायचं आहे त्या ठिकाणाचा पत्ता दिलेला होता. वीरा, चल आजी मी निघते आता, अभय काकांनी दिलेल्या वेळेत मला पोहोचावं लागेल. शकू आजी, जा, यशस्वी भव, तुझं मिशन पूर्ण होवो. वीरा, येस आजी, नक्कीच मी करून दाखवेन. वीरा तिची बाईक घेऊन त्या ठिकाणाच्या थोडा अलीकडे थांबली होती. तिथेच देव, सत्या, अभय आणि त्यांचे असिस्टंटही आलेले होते. देवची नजर वीराकडे गेली होती आणि तेव्हा काही वेळासाठी तो भान हरपून गेला होता. तो तिच्याकडे बघतच राहिला होता. तिचं ते लूक, तिचा तो ड्रेस, आज ती एकदम भारी दिसत होती. सत्या त्याला भानावर आणत आणत होता. सत्या, भाऊ आज तुमची विकेट पडली वाटतं, बाण थेट तुमच्या काळजालाच लागला. देव, काही विकेट पडली नाही माझी, ती कोण माझी विकेट घेणारी? या देव इनामदारची विकेट घेणं या वीराला तर नाहीच जमणार. देवच्या मनात कुठेतरी आग पेटून उठली होती, पण देव वीराबद्दल असा काही विचार करेल हे तो स्वतः मान्य करत नव्हता.
थोडक्यात काय तर थोडी का होईना कहाणीला सुरुवात झालेली होती. अभय, वीरा बाळा, तुझ्या ड्रेसला एक छोटा कॅमेरा लाव आणि काहीही वाटलं तर लगेच देवकडे बघून इशारा कर, तो तुझ्या मागच्या बाजूनेच असेल. वीरा, काका तुम्ही नका काळजी करू, आता फक्त एकच मिशन, मिशन संग्राम पाटील. चला काका मी निघते, तो येण्यासाठी निघाला आहे इथे. अभय, हो बेटा, यशस्वी हो. वीरासमोर निघाली होती आणि तिथे संग्राम आलेला होता. Sangram, hello miss Veera. Veera, hello mister Sangram. Sangram, मी तुमच्याबद्दल बरंच ऐकलं आहे. वीरा, माझ्याकडे तुमच्यासाठी एक खास ऑफर आहे. ज्या जमिनी तुम्हाला कमी भावात मिळत आहेत त्या मी जास्तीत जास्त भावात देईल, घेईल आणि मॉल उभा करून इथे तुमच्या नावाने विकेल. संग्राम, मला या जमिनी विकून त्या जमिनीचे मिळणारे पैसे तुम्हाला मला द्यावेच लागतील. वीरा, हो हो अगदीच, आपली डील फायनल तर होऊ द्या. संग्राम, ती तर नक्कीच होणार, तुम्ही माझ्यासाठी खास ऑफर देत आहात तर मग विषयच नाही त्यात. वीरा, पण तुम्ही एकदा नीट विचार करा या सगळ्यांबाबत. संग्राम, विचार काय करायचा त्यात, शेतकऱ्यांकडून मी त्या जमिनी फार कमी भावात घेत आहोत, यात माझाच फायदा आहे. वीरा, हे काही कागदपत्र, यावर तुम्ही साईन करा, मग आपला करार पक्का समजू. संग्राम, हो नक्कीच, हे सगळं मी करत आहो, पण यात माझं नाव येईल, यात येईल ते फक्त नाव अभय इनामदारचंच. वीरा, म्हणजे ते कसं? संग्राम, मीच गावातल्या लोकांच्या मनात अभयबद्दल शंका निर्माण करून देईल. वीरा, म्हणजे पुढच्या निवडणुकीत खुर्ची तुमची. संग्राम, चला मग लागूया कामाला. संग्रामचा प्लॅन होईल का पूर्ण? संग्राम निर्माण करू शकेल का गावकऱ्यांच्या मनात संशय अभयविरुद्ध? वीरा कशी खेळेल संग्रामविरुद्धची खेळी? वीराचं मिशन संग्राम होईल का यशस्वी? अभयची होणारी बदनामी थांबवू शकेल का वीरा? चला तर मग बघूया पुढील भागात. तोपर्यंत हा भाग शेवटपर्यंत ऐका आणि तुम्हाला कसा वाटला हे मला आपल्या प्रतिक्रियेद्वारे जरूर कळवा आणि स्टोरीच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. मनपूर्वक धन्यवाद.